नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून देवगिरी किल्लामधील यादवकालीन हेमाडपंथी कलेचा उत्कृष्ट नमुना असलेले भारतमाता मंदिर, या भारतमाता मंदिराविषयीची सविस्तर माहिती जाणून घेऊया. भारतमाता मंदिर, दौलताबाद, देवगिरी किल्ला माहिती. कोल्हापूरच्या अंबाबाईपासून ते तुळजापूरच्या भवानीपर्यंत, माहूरच्या रेणुकेपासून ते मुंबईच्या महालक्ष्मीपर्यंत अनेक देवी महाराष्ट्रावर मायेचं छत्र धरून उभ्या आहेत. याच महाराष्ट्रात भारत मातेचं मंदिर आहे हे तुम्हाला ठाऊक आहे का? देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच भारत मातेचं पहिलं मंदिर औरंगाबादजवळ दौलताबाद म्हणजेच देवगिरी किल्ल्यामध्ये पाहायला मिळते किंवा आहे. आज ज्याला दौलताबाद असं ओळखलं जातं त्या किल्ल्याचं मूळ नाव देवगिरी. तो बांधला यादव वंशाच्या मलपुरुष भिल्लम पंचम याने. त्याचं राज्य उत्तरेत नर्मदेपासून ते दक्षिणेत मलप्रभा नदीपर्यंत पसरले होते. महाराष्ट्र राज्याची पायाभरणी त्याच्या काळात झाली असं म्हणता येईल. यादव घराण्याची राज्यकारभाराची अधिकृत भाषा ही मराठी होती. यादव आणि त्यांच्या पूर्वीच्या राजांचा काळ हा स्थापत्यशैलीसाठी सुवर्णकाळ मानला जातो. वेरूळच्या लेण्याचे काम देखील याच काळात पूर्णत्वास आले. प्रसिद्ध स्थापत्यकार हेमाद्रीपंत, ज्याच्या नावाने हेमाडपंथी मंदिरे उभारली जातात, तो यादवांचा प्रधान होता. देवगिरी किल्ल्याची रचनासुद्धा खूप अनेक संशोधकांना चक्रात पडणारी अशी आहे. भारतातला सगळ्यात अभेद्य किल्ला म्हणून या किल्ल्याला ओळखलं जायचं. किल्ल्यावर शत्रूला रोखण्यासाठी केलेल्या अनेक योजना आजही सुस्थितीत आहेत. आता जिथे भारतमाता मंदिर आहे तिथे पूर्वी जैन मंदिर होतं असा इतिहासकारांचा दावा आहे. 12व्या शतकात यादव राजा रामचंद्र याने हे मंदिर बांधलं असं म्हणतात. काही इतिहासकाराच्या मते हे मंदिर भोज राजाने बांधलं. या रामचंद्र राजाचा 1296 साली दिल्लीचा सुलतान अल्लाउद्दीन खिलजीने पराभव केला. पहिल्यांदाच देवगिरी किल्ल्याने पराभव बघितला होता. अल्लाउद्दीन खिलजीने तिथली अगणित संपत्ती लुटली आणि यादव राजाला आपले मांडलिक बनवलं.
पुढे हा किल्ला त्याचा सेनापती मलिक काफूरने ताब्यात घेतला. अल्लाउद्दीन खिलजी मेल्यानंतर काळासाठी देवगिरी परत राजा यादव हरपालदेवकडे गेला. मात्र अल्लाउद्दीन नंतर गादीवर आलेला त्याचा मुलगा कुतुबुद्दीन मुबारकने तो किल्ला जिंकला. कुतुबुद्दीनने यादव घराण्याचा सर्वनाश केला. कुतुबुद्दीन मुबारकशाह खिलजी हा वृत्तीने कट्टर होता. त्याने इसवी सन 1398 साली देवगिरी किल्ल्यावरील मंदिराची तोडफोड केली. यातच हे जैन मंदिरसुद्धा होते. या भव्य मंदिराची तोडफोड करून तिथे मशिदीचं निर्माण करण्यात आलं. तरीही तिथे मंदिराचे अवशेष पाहावयास मिळतात. या मंदिरात आत येण्यासाठी दोन प्रवेशद्वार आहेत. 150 खांबाचा भव्य सभामंडप आणि त्याच्या पुढे पटांगण अशी व्यवस्था इथे पाहायला मिळते. पटांगणात दगडी पाषाण अंथरलेला आहे. मंदिरातल्या खांबावर कमळ फूल, देवी, जैन तीर्थंकर मूर्ती अशी नक्षी पाहावयास मिळते. मंदिराच्या सभोवती मजबूत तटबंदी बांधण्यात आली आहे. यादव काळात इथे थाटात नवरात्रोत्सव साजरा केला जायचा. या निमित्ताने जनतेला राजधानीत प्रवेश मिळायचा. इसवी सन 1328मध्ये दिल्लीचा सुलतान मुहम्मद बिन तुघलकने आपली राजधानी देवगिरीला हलवली आणि तिचे नामकरण दौलताबाद असे केले. त्यानंतर अनेक सुलतान, बादशाह, मुघल सम्राट यांची राजवट दौलताबाद किल्ल्याने पाहिली. अखेर हैदराबादच्या निजामाकडे हा किल्ला आला. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यावरही निझामाला स्वतंत्र राहायचं होतं. सरदार वल्लभभाई पटेलांनी लष्करी कारवाई करून निजामाचा बेत हाणून पाडला. निजामाचं संस्थान भारतात विलीन करण्यात आलं. त्याचबरोबर मराठवाडासुद्धा मुक्त होऊन भारतात आला. याच मराठवाड्यात असलेल्या दौलताबाद किल्ल्यामध्ये एक नवाच वाद उभा राहिला. हे मंदिर नेमके कोणाचे असा वाद निर्माण झाला. हिंदू भाविकाच्या मते इथे हिंदू मंदिर होते. जैन श्रद्धाळूंना तिथे जैन मंदिर हवे होते, तर मुस्लिम धर्मीय मशिदीची जागा सोडायला तयार नव्हते. तेव्हा सरदार वल्लभभाई पटेलांनी निर्णय घेतला की या विवादित जागी भारतमातेची मूर्ती बसवावी. 1949 साली स्वतंत्र भारतातलं पहिलं भारतमाता मंदिर या दौलताबाद किल्ल्याच्या परिसरामध्ये अस्तित्वात आलं. अशा प्रकारे सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणून ही देवी आजही दौलताबादच्या म्हणजेच देवगिरीच्या किल्ल्यात उभी आहे. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.